Headlines. केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या वक्तव्यावरून काँग्रेस संतप्त, शहांचा केला निषेध. पाहूया सविस्तर वृत्त. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज जिल्हा काँग्रेस आणि आंबेडकर अनुयायांनी यवतमाळच्या बसस्टँड चौकात आंदोलन करून सर्वांचाच लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. जोपर्यंत अमित शहा आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देणार नाही, तोपर्यंत जिल्ह्यात आंदोलन सुरू राहील, असा इशारा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माणिकराव ठाकरे यांनी यावेळी बोलताना दिला आहे. आजच्या या आंदोलनात जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष प्रफुल्ल मानकर, माजी मंत्री वसंत पुरके, अरविंद वाढोणकर सहभागी झाले होते.
आज यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटीकडनं बाबासाहेब आंबेडकरजी जे संविधान ज्यांनी दिलं, भारतरत्न म्हणून ज्यांना मिळालं, अशांचा अपमान करण्याचं अमित शहा यांनी पार्लमेंटमध्ये जे वक्तव्य केलं, याचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. आणि जिल्हा काँग्रेस कमिटीकडनं सुद्धा आम्ही त्यांचे निषेध करतो आहोत. त्यांनी राजीनामा द्यावा आणि जे वक्तव्य केलं त्या संदर्भामध्ये त्यांनी माफी मागावी, अशा प्रकारे मागणी करता सर्व या ठिकाणचे जिल्हा काँग्रेस कमिटी सर्व नेते सुद्धा उपस्थित आहेत आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा तीव्रपणे आंदोलन हे करण्यात येईल, जागोजागी आंदोलन करण्यात येईल.
पूर्ण जिल्ह्यामध्ये
जोपर्यंत अमित शहा राजीनामा देत नाहीत तोपर्यंत अखंडपणे अशा प्रकारचे आंदोलन सुरू राहील, कारण आमच्या प्रतिष्ठेचा
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.